गुलाब गुलाब म्हणजे fulancha raja, गुलाबाला प्रेमाचा दर्जा. अनेक रंग या गुलाबाला, पण गुलाबानेच दिली ओळख एका रंगाला. त्याची कळी म्हणजे चाहूल लागणे, त्याचे फूल म्हणजे व्यक्त होणे. अन कळीपासून फुलांपर्यंतच्या या प्रवासात दोन मनांच्या भावना उमलणे. त्याचा स्वतःचा असा एक वेगळा सुगंध, स्वतःपासून अलिप्त झालेल्या पाकळ्यांचेही एक वेगळे सौंदर्य. कधी पाकळ्यांना सजवून त्यातून प्रेम व्यक्त करावे, तर कधी प्रेयसीच्या अबोल भावनेतून त्याचे गुलकंद तयार व्हावे. कधी पुस्तकाच्या पानात सुकलेल्या फुलाकडे पाहून आठवणींच्या सुगंधाने न्हावून जावे. मन विखुरली तरी मैत्रीप्रेम तेवत ठेवणारा, विखुरलेल्या मनांना जवळ आणणारा, प्रेमाचे प्रतीक म्हणून स्वतःची ख्याती असणारा, काट्यांना कवेत घेऊन मखमली स्पर्श देणारा हा गुलाब म्हणजे अवर्णनीयच, नाही का?